नमस्कार. गीतांजलीमधील अठ्ठेचाळीसावी कविता आहे माझ्या तंद्रीतून. उषःकालचा शांततेचा समुद्र पक्षाच्या कुंजनानं जागा झालाय, डहुलाय. रस्त्याच्या कडेला फुलं आनंदाने डोलतायत. आम्ही तिकडे लक्षही दिलं नाही. आम्ही खेळलो नाही की आनंदाची गाणी गायली नाही. आम्ही गावात मोलभाव करण्यासाठी गेलो नाही. निशब्द राहिलो आम्ही. स्मितही नाही केलं. रस्त्यावर रेंगाळलो नाही आम्ही. काळाशी स्पर्धा करीत आम्ही गडबडीनं त्वरेनं निघालो. काळाशी स्पर्धा करीत आम्ही गडबडीनं त्वरेनं निघालो. सूर्य डोक्यावर तळपू लागला. कबुतरांनी आडोसा जवळ केला. दुपारच्या गरम हवेत सुकलेली पानं गरगरत घरंगळत फेर धरू लागली. गुराखी वडाच्या झाडाखाली सावलीत आडवा झाला आणि स्वप्नात दंग झाला. मी पाण्याजवळच्या हिरवळीवर हातपाय ताणून आडवा झालो, पसरलो. माझे सगळे सोबती माझ्याकडे कुचेष्टेने पाहत हसले. अभिमानानं वर माना करून दूर निघून गेले. त्यांनी मागे वळून पाहिले नाही की ते क्षणभर विसावलेही नाहीत. दऱ्याखोरी पार करीत ते अनोळखी प्रदेशात हिंडत ते निळ्या क्षितिजात अदृश्य झाले, अनंत पथावरच्या धाडसी वीराप्रमाणे. तुला लाख लाख सलाम. अनंत पथावरच्या धाडसी वीरा, तुला लाख लाख सलाम. निंदा अपमानांनी डिवचला जाऊनही प्रतिकार शून्यपणे शांत राहिलो. त्यांना आनंद देणाऱ्या अपमानाच्या खोल भोवऱ्यात मी स्वतःला झोकून दिलं आनंदाच्या तरंग तरल तरंगात. मी स्वतःला झोकून दिलं आनंदाच्या तरल तरंगात. संध्याकाळच्या धूसर संधीप्रकाशात सायंकिरणांची सुंदर नीट नक्षी माझ्या हृदयावर उमटली. विसरून गेलो मी माझ्या भटकंतीचं प्रयोजन. मी निशंकपणे संध्याछायांच्या खेळाला आणि संध्यागीताला आनंदानं समर्पित झालो. अखेर अखेर मी माझ्या तंद्रीतून जागा झालो. डोळे उघडून बघतो तो तू माझ्या शेजारी माझ्या तंद्रा निद्रेवर स्मिताची पखरण करीत होतास. तुझ्याकडे यायचा मार्ग दीर्घ आणि खडतर आहे. तुझ्याजवळ पोहोचणं फार कष्टदायक आहे अशी माझी भीती किती अनाठायी होती. तुझ्याजवळ पोहोचणं फार कष्टदायक आहे अशी माझी भीती किती अनाठायी होती. माझी भीती किती अनाठायी होती. धन्यवाद.